तव्यावर थोडं तेल टाकलं की तव्यावर ही इडली मस्त गरम करता येते. एका इडलीचे 4 तुकडे करून घेतले, 4 भाग. आता तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तेल चांगलं तापलं की जिरे टाकून घेऊ, कढीपत्ता, बारीक कट केलेला अद्रक, बारीक कट केलेला लसूण, हे आपण आता चांगलं फ्राय करून घेऊ. कांदा थोडा लाल झाला की आपण टोमॅटो टाकून घेतोय. चवीनुसार मीठ टाकतोय आपण. थोडी हळद, शेजवान चटणी, टोमॅटो केचप घेतोय आपण 2 चमचे, डार्क सोया सॉस आहे, हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता 1 चमचा मिरची पावडर घेते. हे आता चांगलं फ्राय झालं की आपण इडली टाकून घेऊ. 5 मिनिटांसाठी आपण आता झाकून ठेवणार आहे. गॅस स्लो केलेला आहे. कोथिंबीर टाकून घेतोय. तुम्ही जर नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. छान झालंय बघा नाश्ता, तुम्ही बघू शकता.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.